रोहन सोमा, ॲडव्होकेट रोहन सोमा पैसे वाटत.
आठवले काही नाही.
हा.
अरे बाप, एक नंबर आहे मग. हा, काढायचा एक चांगला काढायचा, त्यांचा काढायचा.
काल रात्री शहर उत्तरचे जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत त्यांचे बंधू आम्हाला विडी घरकुल या परिसरात पैसे वाटताना अ, पैसे वाटताना पाहायला मिळाले आणि आम्हाला ही जी माहिती मिळाली त्या माहितीमुळं आम्ही लगेच त्या ठिकाणी गेलो आणि व्हिडिओद्वारे आम्ही त्यांची शूटिंग घेतली. तर त्या व्हिडिओमध्ये त्यांचे दोन्ही बंधू दिसत आहेत आणि जवळजवळ दोन ते पाच लाख रुपये त्यांनी त्या ठिकाणी वाटण्याचा प्रयत्न करत होते. मला वाटतं गेल्या वीस वर्षापासून आपल्याला संधी मिळाली आहे, त्या संधीचं जर तुम्ही सोनं केलं असतं, लोकांची कामं केली असती तर अशा पद्धतीचं राजकारण तुम्हाला करण्याची गरज भासली नसती. पण दुर्दैवाने तुम्ही सोलापूरसाठी काही केलं नाही आणि त्यामुळं आता मतं विकत घेण्याची पाळी तुमच्यावरती आलेली आहे.
अ, नेमकं उमेदवार अ, कोणाचे, अ, कोणत्या उमेदवाराचे भाऊ होते आणि उमेदवाराचं नाव काय?
भारतीय जनता पार्टीचे उमेदवार होते शहर उत्तरचे आणि त्यांचे जे दोन बंधू होते राजू देशमुख आणि सुदेश देशमुख हे दोन्ही त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांच्या माध्यमातून ते पैसा वाटपाचा का कार्यक्रम त्या ठिकाणी चालू होता. त्यामुळं आता त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, त्यांना त्यांचा पराभव समोर दिसतोय. जे सत्तर हजारचं लीडच्या गवगवाट त्यांनी या ठिकाणी करत होते, आता मला वाटतं सत्तर हजारचं लीड तर ऑलरेडी ऑलरेडी तुटलेलं आहे आणि मला वाटतं जवळजवळ पंचवीस हजाराच्या पुढं महेश अण्णांची सीट लागण्याची शक्यता आहे. त्यामुळं ते लीड कुठं तर कमी करावं म्हणून ह्या सगळ्या गोष्टी ते आता सध्या करतायत.
किती रक्कम साधारणतः सापडली होती, या संदर्भात तक्रार आपण कुठे केलेली आहे का?
दोन ते पाच लाख रुपये ही रक्कम त्यांच्याकडून सापडली होती आणि तक्रार आम्ही M I D C police स्टेशनमध्ये केली आहे आणि त्याचबरोबर निवडणूक आयोगाला सुद्धा आम्ही पत्राद्वारे निवेदन दिलेलं आहे.
कोणकोणत्या भागात हा प्रकार घडत होता, काय सांगाल?
प्रत्येक भागात हा प्रकार घडतोय, प्रत्येक ठिकाणातून आम्हाला फोन येत आहेत. परवा दिवशी दोन दिवसा अगोदर बोरामणी नाक्याजवळ त्यांचा पैसाचा वाटप त्या ठिकाणी सुरू होता. काल विडी घरकुलमध्ये होता. निराळी वस्तीत सुद्धा त्याच पद्धतीने ते पैसे देऊन मतं विकत घेण्याचा प्रयत्न करतायत. पण ह्याच्यावरूनच आपल्याला लक्षात येईल की त्यांनी जे गवगवाट करत होते एवढ्या दिवस की आम्ही एवढे विकास कामे केलो, मग विकास कामं जर आपण केला असता तर अशा पद्धतीने तुम्हाला मतं विकत घेण्याची पाळी आली नसती. पण विकास कामं केल्या नसल्यामुळं तुम्हाला अशा पद्धतीचं राजकारण तुम्हाला करावं लागतंय. ह्यातच त्यांचा पराभव दिसून येतोय.
पोलिसांना बोलवा, या तर शाळा करण्याचं कलंक आहे.
रोहन सोमा, ऍडव्होकेट रोहन सोमा पैसे वाटत.
आठवण आहे काही नाही.
हा.
अरे बाप, एक नंबर आहे मग. हा, काढायचा एक काढायचा, चांगला काढायचा यांचा गाडा यांचा. हा, यांचा बी काढा, यांचा यांचा हो, यांचा बी काढा आणि त्यांचा बी काढा, यांचा बी काढा, यांचा बी काढा, यांचा बी काढा. संपलं का? विषय संपत ना हो.
मेंबर मेंबर मेंबर
ऐकलं मग मग जाता तुम्हाला आम्हाला सांगू दिलं सांगा, आम्हाला हे समजून दिलं सांगा. हा. अरे राहू दे रे.
तुला नीट सांगालो, हे आमचे संबंध राजकारण लांब राहिला.
हा. हा. अरे तू तू माणसाला तू माणसाला तू माणसाला
सांगा.
हा?